नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज तुम्हाला मस्त अशी मी एकदम छान अशी ट्रिक दाखवणार आहे. तर आपल्याकडे अशी बघा मातीचे दिवे असतात किंवा याला पंत्या पण बोललं जातं. तर आपण सणासुदीला याचा वापर केला जातो. तर हे वापर केल्यानंतर आपण टाकून देतो किंवा याचा नंतर काही वापर राहत नाही, म्हणजे काही वस्तू उपयोगात येतच नाही. तर आपण प्रत्येक सणासुदीला आपण वेगवेगळे दिवे आणतो, वेगवेगळ्या डिझाईनचे निघतात. तर हे कचऱ्यात फेकल्या जातात. तर याचा उपयोग कसा करायचा तर व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे. तर मी 2-3 पंत्या घेतलेल्या आहेत. ह्या वाटीमध्ये मी स्टीलच्या वाटीमध्ये आपण कपडे धुतो ती पावडर आणि सोडा मिक्स केलेला 1 चमचा, दोन चमचे साबणाची पावडर घेतलेली आहे. ती एका पंतीत भरायची आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो, एकदम तुम्हाला यूजफुल असा व्हिडिओ आहे. आता दुसरी पंती घेतलेली आहे मी आणि ही एका पंतीमध्ये साबणाची पावडर आणि सोडा भरलेला आहे. तर दुसऱ्या पंतीमध्ये आपल्याकडे कुंडीतली माती ती घेतलेली आहे मी आणि त्याच्यामध्ये 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा मी साबणाची पावडर मिक्स केलेली आहे. आपल्याला पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेते पाणी टाकून, खूप पातळ घट्ट नाही करायचं, आपल्यामध्ये पंतीमध्ये बसेल असं आपल्याला इतपत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी दुसऱ्या पंतीमध्ये हे भरून घेते बघा. तिसऱ्या पंतीमध्ये आपण भांडी घासतो त्याचा साबण वितळला जातो, पातळ होतो, तर तो साबण आपल्याला एका पंतीमध्ये भरायचा आहे. किंवा तसा नसेल तर तुम्ही याच्यामध्ये छोटे छोटे साबणाचे तुकडे करून भरू शकता. तर मी छोटे छोटे तुकडे करून असं भरून घेतलेलं आहे. आणि तुमच्याकडे जर लोखंडाचा तवा असेल तर नक्कीच या वस्तूचा उपयोग करा. तवा बघा किती काळा झालेला आहे माझा. अगदी 2 ते 3 मिनटामध्ये तुम्हाला कोणत्या पंतीने घासायचा आहे तेव्हा तुम्हाला आवडेल त्या पंतीने तुम्ही मातीने घासू शकता किंवा डिटर्जंट पावडर, साबणाची पावडर भरली त्याने घासू शकता किंवा मी साबण मिक्स साबणाचे तुकडे एका पंतीमध्ये भरलेले मी त्याने घासून दाखवते बघा तुम्हाला.
तर खूप अशी मेहनत न लागता तवा आपला झटपट लोखंडाचा तवा कसा वापरल्यावर लगेच काळा होतो गॅसवरती किंवा तुम्ही चुलीवर वापरत असाल तर. तर पूर्वीच्या काळी बघा काही असं साबण वगैरे काही नव्हतं, अगदी विटाच्या तुकड्याने पण एकदम चकचकीत असा लोखंडाचे तवे निघायचे. तर आता वीट वगैरे नाही, तर मी पंती घेतलेली आहे, पंतीमध्ये साबण भरलेला आहे आणि त्याने घासत आहे बघा. तुम्हाला एक मिनटामध्ये दाखवते तवा केवढा क्लीन मस्त असा चकाकलेला आहे बघा. तर आपण हे दिवे फेकून देतो, तर नक्कीच याचा असा उपयोग करा. आपल्याला जास्त साबण पण लागत नाही याने. आणि नक्की लोखंडाच्या तव्याचा वापर करा, त्याच्यावरती आपल्या चपात्या भाकरी आणि आपल्याला या तव्यातून लोह पण मिळतं, तर म्हणून. आणि लोखंडाचा तवा कसा खराब होतो लगेच, म्हणून कोणी कोणी आता बायका नाही वापरत लोखंडाचा तवा, पण लोखंडाच्याच तव्याचा वापर करा. फक्त आपल्याला घासायला थोडी मेहनत लागते. 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला क्लीन होतो मस्त असा तवा. तर मी दाखवते तुम्हाला धुवून किती मस्त असा चकाकला आहे तवा. तर नक्कीच पणत्या तुम्ही असेल किंवा दिवे टाकून न देता नक्कीच असा उपयोग करा त्याचा. तर आहे की नाही यूजफुल आयडिया? कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी चॅनल बघत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि माझी ही आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा तवा केवढा मस्त निघालेला आहे आणि मस्त चपात्या भाकऱ्या मस्त याच्यावरती भाजल्या जातात. आपण सुक्या भाज्या असेल ना त्या पण याच्यावर बनवू शकतो तव्यावरती. तव्यावरती बनवलेल्या भाज्यांची टेस्ट पण वेगळीच लागते लोखंडी तव्यावरती, त्याच्यातून आपल्याला लोह मिळतो. तर मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.